नमस्कार. भारतीय रुढी परंपरा आणि त्यांच्या पाठचं शास्त्रीय कारण समजून घेण्याच्या या सिरीजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण दरच वेळेला वेगवेगळ्या रूढी परंपरांबद्दल बोलत असतो आणि त्या पाठचं शास्त्रीय कारण समजून घेत असतो. सो आपल्या घराच्या बाहेर किंवा आजकाल गाड्यांना नजर लागू नये म्हणून आपण लिंबू, मिरची, कोळसा ह्या सगळ्याचं एक बनवलेलं आर्टिफॅक्ट लावत असतो. पण ही सुरुवात कशी झाली किंवा पूर्वी घराबाहेर हे का लावलेलं असायचं ह्याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? पूर्वीच्या काळी जेव्हा लोक रात्री रात्री प्रवास करायचे, गाडी घोडा नव्हता, तेव्हा चालत प्रवास करावा लागायचा. गावांच्या मध्ये जंगल असायचे आणि अशा वेळी रात्रीमध्ये जर कोणी दरवाजा ठोठवला तर उघडला जायचा नाही, कारण माणूस आहे की जंगली जानवर हे कळायचं नाही आणि त्यावेळी सेफ्टी प्रिकॉशन म्हणून दरवाजा शक्यतो उघडला जायचा नाही. पण मग अशा वेळी रात्री चालत असताना जर एखाद्या व्यक्तीला थकवा आला, फिट आली, काही त्रास झाला, आजारपण झालं, तर अशा वेळी लिंबू हे आपल्याला एनर्जी देण्यासाठी किंवा लिंबू सरबत बनवून पिण्यासाठी किंवा नुसतं चोखून खाण्यासाठी, एनर्जी मिळवण्यासाठी उपयोगाला येत असे. त्याचप्रमाणे रात्रीत चालत असताना जर साप चावला गेला, काही पॉइझनिंग झालं, खाण्यामधनं काही विषबाधा झाली, तर अशा वेळी कोळसा हा त्या जखमेला लावला तर कोळसा हा विष शोषून घेणारा आहे हे आपणा सर्वांना माहिती आहे आणि अशा तऱ्हेने त्या व्यक्तीचं आयुष्य वाचू शकत होतं. त्याचप्रमाणे जर कोणाला फिट आली तर अशा वेळी खूप स्ट्रॉंग स्मेल किंवा खूप स्ट्रॉंग टेस्ट दिल्यानंतर आपली नर्वस सिस्टीम, मज्जासंस्था ही पुन्हा जागेवर येते, जम्पस्टार्ट होते, हे आपल्याला माहिती आहे. सो अशा वेळी जर मिरची दाताखाली दिली तर त्या स्ट्रॉंग तिखट पंजंट चवीमुळे मज्जासंस्था किंवा नर्वस सिस्टीम ही जम्पस्टार्ट करायला मदत होऊ शकते. म्हणून घराबाहेर लिंबू, मिरची, कोळसा ह्या सगळ्याचं एक माळ बनवून लटकवली जायची. हा सायंटिफिक रिझनसाठी ही प्रथा पूर्वीच्या काळी सुरू झाली. सो गाईज, आता तुम्हाला माहिती आहे की नजर लागू नये म्हणून किंवा अंधश्रद्धा म्हणून ही प्रथा पाळण्याची गरज नाही आहे. ह्याचं कारण आता तुम्हाला कळलेलं आहे. पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया एका वेगळ्या भारतीय रूढी परंपरेला घेऊन त्या पाठचं शास्त्रीय कारण समजून घेण्यासाठी. धन्यवाद.